नमस्कार, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. इयत्ता पहिलीमध्ये दाखल झालेल्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस विद्यार्थ्यांची udise पोर्टलला माहिती भरण्याची सुविधा उपलब्ध झाली आहे. या व्हिडिओमध्ये आपण या पोर्टलवरती कशा प्रकारे इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची माहिती भरायची याविषयीची माहिती पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे udise Plus आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर स्टुडंट मॉड्यूलवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. स्टुडंट मॉड्यूलवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर स्टुडंट मॉड्यूल साठी राज्य सिलेक्ट करण्याचं पेज ओपन होईल. त्यानंतर असं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला सिलेक्ट स्टेटचा जो खाली ऑप्शन बाण दिसतोय त्या बाणावरती क्लिक करा. यामधून महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करा आणि गो या टॅबवरती क्लिक करा. गो या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर लॉग इन पेज ओपन होतं. लॉग इन पेज ओपन झाल्यानंतर पहिल्या बॉक्समध्ये आपल्याला शाळेचा udise number, दुसऱ्या बॉक्समध्ये आपल्याला शाळे udise पोर्टलचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर तिसऱ्या बॉक्समध्ये आपल्याला जो कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड टाकून लॉग इन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर लॉग इन होऊन एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला लाल रंगामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस जे करंट इयर दिसतंय त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या टॅबवरती त्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर सुरुवातीला असा एक मेसेज फ्लॅश होईल. शाळेची इन्फॉर्मेशन आहे ती क्लोज करा आणि त्यानंतर या पहिल्याच पेजमध्ये आपल्याला ही विद्यार्थ्यांची माहिती भरायची आहे. या ठिकाणी डॅशबोर्डवरच आपल्याला इथं वर्ग दिसतील, पहिली, दुसरी, तिसरी, पा चौथी, पाचवी. नंतर पहिलीच्या समोरील हा जो बाण आहे त्या बाणावरती क्लिक करा. त्यानंतर आपल्याला पहिली तुकडी आणि पहिलीमध्ये दाखल विद्यार्थ्यांची माहिती शून्य शून्य दिसेल. या ठिकाणी ॲड स्टुडंटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ॲड स्टुडंटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला हे सदर विद्यार्थ्याचा आधार इतर कुठे भरलेला नाही का याची खात्री करायची असेल तर पहिल्या बॉक्समध्ये आपण करू शकतो. पण त्यापेक्षा आपण जो खालचा प स्टुडंट नेमचा जो बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये आपल्याला विद्यार्थ्याचं ते पूर्ण नाव आहे, म्हणजे विद्यार्थ्याचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव या प्रकारे टाईप करायचं आहे. हे टाईप करून झाल्यानंतर आपल्याला पुढच्या बॉक्समध्ये विद्यार्थ्याचं जे लिंग आहे, मेल फिमेल, त्यापैकी योग्य लिंग सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जन्मतारीख निवडण्यासाठी कॅलेंडरवरती क्लिक करा. त्यानंतर वर्षावरती क्लिक करा. वर्ष सिलेक्ट केल्यानंतर त्यातून वर्ष निवडा. त्यानंतर महिना <clears throat> select करा आणि त्यानंतर त्या विद्यार्थ्याची तारीख सिलेक्ट करा. त्यानंतर त्या विद्यार्थ्याची तारीख त्या बॉक्समध्ये आपल्याला आलेली दिसेल. त्याच्यापुढे आपल्याला विद्यार्थ्याचा स्टुडंट कोड, स्टेट कोड आहे. हा स्टेट कोड काही टाकायची गरज नाही, ऑप्शनल आहे. जर आपल्याकडं स्टुडंट पोर्टलला विद्यार्थी नोंदवला असेल, त्याचा कोड जनरेट झाला असेल तर तो टाकू शकता. त्यानंतर त्याच्या आईचं नाव पुढील बॉक्समध्ये टाकायचं आहे. त्याच्या पुढील बॉक्समध्ये आपल्याला त्या विद्यार्थ्याच्या वडिलांचं नाव टाक लिहायचं आहे.
वडिलांचं नाव टाईप केल्यानंतर आपल्याला थोडंसं खाली जायचं. या ठिकाणी जे पालक असतील, म्हणजे वडील नसतील पालक असतील तर त्या पालकांची माहिती ऑप्शनल आहे, तिथं आपण भरू शकता. त्यानंतर विद्यार्थ्याचा जो आधार क्रमांक आहे हा आधार क्रमांक अचूकपणे नोंदवायचा आहे. आधार क्रमांक नोंदवल्यानंतर आधार क्रमांक बरोबर असेल तर त्याच्यापुढे ग्रीन टिक येते आणि जर नसेल तर अशा प्रकारे लाल बॉक्स दिसतो. पूर्ण आधार नंबर भरल्यानंतर पुढे ज्याप्रमाणे आधार कार्डवर नाव आहे त्याप्रमाणे त्या विद्यार्थ्याचं नाव या बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे. पुढच्या जशीच्या तसं टाईप करावं लागेल. ते टाईप केल्यानंतर पुढे आपल्याला पुन्हा विद्यार्थ्याची जी शाळेतली दाखल तारीख आहे, आपल्या शाळेमध्ये तो कधी दाखल झाला, हा हा जुलै महिना दाखवते, त्याच्या मागील महिना निवडून आपण जी तारीख असेल ती तारीख त्या ठिकाणी भरू शकता. त्यानंतर विद्यार्थ्याचा जो मोबाईल नंबर आहे पालकांचा, हा भरणं गरजेचं आहे, कंपल्सरी आहे. त्यामुळे पालकांचा विद्यार्थी नंबर या ठिकाणी भरा. जर ऑप्शनल दुसरा एखादा नंबर भरायचा असेल तर पुढच्या बॉक्समध्ये भरू शकता. आणि त्यानंतर विद्यार्थी सी डब्ल्यू एस एन आहे का, येस नो ऑप्शन करून सेव्हवरती क्लिक करा. सेव्हवरती क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा मुख्याध्यापकांचं नाव येईल आणि पालकांकडून आधार व्हेरीफाय करण्यासाठी संमती घेतली आहे मुख्याध्यापकांनी, अशा प्रकारचा हा एक कन्सर्न फॉर्म आहे, तो I ॲग्रीवरती क्लिक करा. आणि त्यानंतर पुन्हा आपल्यासमोर विद्यार्थ्याची जी बेसिक माहिती आहे ती येईल. त्याचा वर्ग चेक करून एक पहिले आहे का बघा. त्यानंतर विद्यार्थ्याचं नाव बरोबर अचूक भरलं आहे का याची खात्री करा आणि त्यानंतर त्याच्यासमोरील बॉक्स टिक करा. त्याच्यानंतर <clears throat> विद्यार्थ्याच्या वडिलांचं नाव अचूकपणे स्पेलिंग लिहिलं आहे का बघून बरोबर असल्यास तो टिक करा. आईचं नाव चेक करून योग्य असेल तर टिक करा आणि त्यानंतर जन्मतारीख बरोबर आहे का याची संपूर्ण खात्री करून सर्व बॉक्स टिक केल्यानंतर कन्फर्म या टॅबवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर आपल्याला हा पहिला विद्यार्थी ॲड होईल. आपण या ठिकाणी लगेच दुसरा विद्यार्थीसुद्धा ॲड करू शकतो किंवा ह्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती जर भरायची असेल तर फिल जनरल प्रोफाईलवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे ह्या विद्यार्थ्याचे जे तीन पेजेस आहेत ते पूर्णपणे तीन पे पेजेस भरता येतील. जर आपल्याला विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती भरण्यापेक्षा फक्त विद्यार्थीच ॲड करायचे असेल तर ॲड न्यू स्टुडंटवरती क्लिक करून आता जेवढी माहिती भरली तेवढीच माहिती आपण या ठिकाणी भरू शकतो. जनरल प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर त्याची जनरल प्रोफाईल येईल. जी आपण माहिती भरली ती ॲटोमॅटिकली इथे येईल. यामध्ये फक्त आपल्याला जो विद्यार्थ्याचा ॲड्रेस आहे तो ॲड्रेस या ठिकाणी या बॉक्समध्ये आपल्याला भरायचा आहे. हा संपूर्ण ॲड्रेस आपण या बॉक्समध्ये भरा.
ॲड्रेस भरत असताना ॲड्रेस भरून झाल्यानंतर स्पेस दिल्यास आपल्याला तो बॉक्स लाल रंगामध्ये दिसेल, तर तो स्पेस शेवटी द्यायचा नाही आहे. त्यानंतर हे संपूर्ण ॲड्रेस भरल्यानंतर आपल्याला तिथं त्या ॲड्रेसचा जो पिनकोड आहे तो पिनकोड टाका. मोबाईल नंबर मगाशी भरलेला ॲटोमॅटिक येईल. त्यानंतर विद्यार्थ्याची जी मातृभाषा आहे ती मातृभाषा मराठी जी असेल ती सिलेक्ट करायची आहे. ती सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला पुढं जायचं आहे. त्यामध्ये सोशल कॅटेगरी म्हणजे कोणता जातीचा प्रवर्ग येतो आहे तो ठिकाणी जनरल काय असेल, S C, S T, N T, O B C तो सिलेक्ट करा. मायनॉरिटी जर नसेल तर not N A सात नंबरचा पर्याय not applicable, त्यावर क्लिक करा. B P L yes no योग्य ऑप्शनवरती क्लिक करा. बी पी एल असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये येतो का त्या ग्रुपमध्ये, तर येस नो योग्य ऑप्शन करा. त्यानंतर विद्यार्थी त्यानंतर विद्यार्थी भारतीय आहे का, तिथे येस ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर गेल्या वर्षी तो आउट ऑफ स्कूल होता का, त्या ठिकाणी येस नो योग्य ऑप्शन सिलेक्ट करा. आणि त्यानंतर विद्यार्थ्याचा जो रक्तगट आहे तो रक्तगट रक्तगट निवडायचा आहे. यामध्ये सध्या जर आपल्याला अजून तपासला नसेल तर अंडर इन्व्हेस्टिगेशन शेवटचा ऑप्शन आहे तो क्लिक करून सेव्हवरती क्लिक करा. सेव्ह केल्यानंतर पुढचं आपल्याला नेक्स्ट पेज ओपन होईल. या नेक्स्ट पेजवरती सुद्धा आपल्याला एनरोलमेंट प्रोफाईल आहे, यामध्ये आपल्याला विद्यार्थ्याचा जनरल रजिस्टर नंबर जो आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर विद्यार्थ्याची जी दाखल तारीख आहे ती या ठिकाणी आलेली आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचा जो हजेरी क्रमांक आहे तो हजेरी क्रमांक टाका. त्यानंतर विद्यार्थ्याची जे गेल्या वर्षी अकॅडमिक इयरमध्ये तो कोणत्या वर्गात होता याबाबतची माहिती चार पॉईंट दोन पॉईंट पाचमध्ये आहे, तर तो अंगणवाडी सी सी ई सेंटरला क्लिक करून तो ऑप्शन निवडल्यानंतर आपल्याला पुढचे ऑप्शन आपोआप लॉक होतात. त्यानंतर आपल्याला सेव्ह माहिती करायची आहे आणि पुन्हा नेक्स्ट या टॅबवरती क्लिक करून पुढील पेजवरती जायचं आहे. पुढील पेजवरती आपल्याला विद्यार्थ्याला ज्या फॅसिलिटी प्रोफाईल आहे, ज्या ज्या सुविधा दिल्या, म्हणजे गणवेश समजा इथे दिला आहे, सुविधा दिलीत का, तर येस केल्यानंतर फ्री टेक्स्टबुक, फ्री युनिफॉर्म आणि कोणती जर सुविधा दिली असेल तर त्याच्या पुढील चेकबॉक्स क्लिक करा. त्यानंतर इथं काही सी डब्ल्यू एस एन विद्यार्थ्यांसाठीचा ऑप्शन आहे, तो नो केल्यामुळे तो ओपन होत नाही. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या बाबतीत जे काही बेसिक प्रश्न आहेत त्याला कोणते तो अपंग वगैरे आहे का किंवा इतर कोणते डिफिकल्टी त्याला आहेत का याबाबतचा त्या विद्यार्थ्याबाबतची माहिती आपण यस नो या स्वरूपामध्ये करून ही माहिती योग्य प्रकारे भरू शकतो. त्यानंतर त्या विद्यार्थ्याच्या बाबतीतली इतर काही माहिती आहे ती माहितीसुद्धा आपण या ठिकाणी सविस्तरपणे वाचून भरू शकतो.
तर पहिलीच्या वर्गाला बरेचसे ऑप्शन हे नोमध्येच येतात. तो N N S S N C सीमध्ये आहे का तरी नो नो येईल. त्यानंतर तो डिजिटल डिव्हाइसने इंटरनेटचं वापरू शकतो का, यस नो योग्य ऑप्शन करा. त्यानंतर विद्यार्थ्याची उंची पहिल्या बॉक्समध्ये आपल्याला टाकायची आहे, विद्यार्थ्याचं वजन, शाळेपासून विद्यार्थ्याच्या घराचं अंतर आणि त्याच्यानंतर शेवटचा ऑप्शन आहे तो विद्यार्थ्याचे पालक जास्तीत जास्त कितवी शिकलेले आहेत तो वर्ग या ठिकाणी आपल्याला निवडायचे आहेत. हायर सेकंडरी काय असेल तो ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करून नेक्स्ट या पेजवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसून येईल. ही माहिती संपूर्ण तपासून घ्या. संपूर्ण माहिती खात्री झाल्यानंतरच आपल्याला कंप्लीट डाटा यावरती क्लिक करायचा आहे. तोपर्यंत आपण ही माहिती अपडेट करू शकतो. अशा प्रकारे आपण एका विद्यार्थ्याची माहिती भरून ती संपूर्ण तपासून घ्या. कंप्लीट डाटा आपण नंतरही काही दिवसांनी करू शकतो. त्यानंतर पुन्हा प-, पहिल्या विद्यार्थ्याची माहिती भरण्यासाठी डॅशबोर्डवरती या, पुन्हा या पहिल्या बाणाला क्लिक करा आणि त्यानंतर ॲड स्टुडंटला क्लिक करून आपण दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती भरू शकतो. अशा प्रकारे आपण आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची संपूर्ण माहिती या पोर्टलवरती भरू शकतो. धन्यवाद.